नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, यंदा अठ्ठावीस डिसेंबर ते तीन जानेवारी रोजी शाकंभरी देवीचा नवरात्रोत्सव रंगणार आहे. त्यानिमित्ताने या उत्सवाशी संबंधित कुळाचार, कुळधर्म या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. शाकंभरी नवरात्री ही देवी भगवतीच्या शाकंभरी रूपाला समर्पित असलेली अत्यंत महत्त्वाची नवरात्री आहे. विशेषतः अन्नाची कमतरता भासू नये आणि निसर्गाचा समतोल राखला जावा यासाठी ही उपासना केली जाते. या नवरात्रीबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेणार आहोत. नवरात्रोत्सवाचा काळ आणि तिथी. शाकंभरी नवरात्री दरवर्षी पौष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या अष्टमीला सुरू होते आणि पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमेला समाप्त होते. यंदा अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते तीन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत शाकंभरी देवीचा नवरात्रोत्सव रंगणार आहे. शाकंभरी देवीची उगमकथा. पौराणिक कथेनुसार एकदा पृथ्वीवर भीषण दुष्काळ पडला. शंभर वर्षे पाऊस पडला नाही, त्यामुळे नद्या, तलाव कोरडे पडले आणि वनस्पती नष्ट झाल्या. अन्ना वाचून जीव तडफडू लागले. तेव्हा ऋषीमुनींनी आणि देवांनी देवीची प्रार्थना केली. भक्तांच्या हाकेला ओ देऊन देवी प्रकट झाली. तिच्या अंगावर अनेक डोळे होते, म्हणून तिला शताक्षीही म्हणतात. सृष्टीची अवस्था पाहून देवीला रडू कोसळले आणि तिच्या डोळ्यातील अश्रूंनी नद्यांना पुन्हा पाणी आले. त्यानंतर देवीने आपल्या शरीरातून विविध प्रकारच्या पालेभाज्या, फळे आणि धान्य उत्पन्न केले, ज्यामुळे पृथ्वीवरील भूक शमली. शाक म्हणजे भाजीपाला धारण करणारी म्हणून तिला शाकंभरी असे नाव पडले. महोत्सवाचे स्वरूप आणि परंपरा. भाज्यांची सजावट. या नवरात्रीमध्ये देवीच्या मंदिरात विविध प्रकारच्या पालेभाज्या, फळे आणि धान्याची मोठी आरास केली जाते. नैवेद्य. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवीला साठ किंवा त्याहून अधिक प्रकारच्या भाज्यांचा एकत्रित कडवा किंवा नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. गरिबांना दान. अन्नदानाला या काळात विशेष महत्त्व आहे. गरजू लोकांना अन्न आणि भाज्या दान केल्याने देवी प्रसन्न होते अशी श्रद्धा आहे. धार्मिक महत्त्व. ही नवरात्री प्रामुख्याने निसर्ग आणि मानवाचे नाते अधोरेखित करते. अन्नाचा सन्मान करणे आणि निसर्गाचे रक्षण करणे हा यामागील मुख्य उद्देश आहे.
शाकंभरी देवीला वनस्पतीची देवी मानले जाते, त्यामुळे शेतकरी वर्गात या उत्सवाला मोठे महत्त्व आहे. महाराष्ट्रात कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी माता आणि अन्य प्रमुख देवीच्या मंदिरात शाकंभरी नवरात्रीनिमित्त भाज्यांची अतिशय सुंदर आरास केली जाते, जी पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर प्रथमच भेट देत असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.